या ठिकाणी आता मारकडवाडीमध्ये बॅलेट पेपरवर मतदान चालू असताना अचानकपणे पोलीस यंत्रणा यंत्रणेसह फौजफाटा आला आणि ज्या काल नोटिसा दिल्या होत्या त्या नोटिसा गृहीत धरून या ठिकाणी हे जी म- निवडणूक प्रक्रिया होणार होती ती आता थांबवलेली आहे. या ठिकाणी मारकडवाडीमध्ये संचारबंदी अ, लागू केलेली आहे. या ठिकाणी बऱ्याचशा महिला अ, मतदानासाठी आपल्या इथं आल्या होत्या. तर अ, आज आपल्या बरोबर इथं मारकडवाडीमध्ये काही महिला आहेत, त्यांच्या त्यांच्याकडून जाणून घेऊ. अ, काय झालं, तुम्ही मतदानाला आला होता, मतदान केलं का, कशामुळे मतदान के- केलं नाही, काय ते सविस्तर सांगा मला.
पोलीस प्रशासनानं असं सांगितलं की मतदान केल्यानंतर त्यांच्यावर आम्ही फौजदारी गुन्हा दाखल करू आणि बूथ अ, ताब्यात घेऊ त्यांच्या. मग बूथ ताब्यात घेतल्यानंतर जनता घाबरते. पोलीस प्रशासन ज्यावेळी अनेक प्रकारचे गुन्हे होते तर म- महिलांवर अन्याय होतो, अत्याचार होतो, त्यावेळी कुठं गैरहजर असतं? त्यावेळी इतका मुद्दा उचलून धरला जात नाही ना. मग त्यावेळी त्या अख्ख्या देशात अनेक हजार हजारो प्रश्न आहेत, त्यावेळी इतकं प्रशासन तिथं हजर राहतं का? आमच्या गावाचा पुलाचा प्रश्न आहे. आज दहा दहा महिला हाताला धरून वड्यातनं बाहेर पाणी पाणी वसरेपर्यंत वड्यातनं बाहेर निघते, त्यावेळी पोलीस प्रशासन कुठं असतं? ते लक्ष द्यावं ना. मग करत अ, जे प्रक्रिया चालू होती त्याला त्या- त्यांनी सहमती द्यायला पाहिजे होती. पोलीस प्र- गाव त्यांना मदत करत होतं, पोलीस प्रशासनाने सुद्धा त्यांना मदत करायला हवी होती, असं करायला नको होतं. मग ते मी एवढंच म्हणेल की पोलीस आमसे डरती है, पोलीस आगे करती है.
या ठिकाणी प्रशासनानं दबाव टाकल्यामुळे इथली निवडणूक प्रक्रिया आ- थांबवलेली आहे. अ, अनेक अनेक विषय अ, महिलांवरती गुन्हे असतील किंवा प्रश- विकासाची कामं असतील, अशा अनेक विषयासह अ, यांनी हात घातलेला आहे. परंतु
गेल्या चार व- गेल्या चार वर्षात ज्यावेळी भाजप सरकार आलं, चार वर्ष फक्त पळवा पळवी. मी साधं आणि कंटिन्यू संसारातलं उदाहरण द्यायचं झालं तर ज्यावेळी ले- म- एखादी मुलगी सासरी येते आणि सासरी आल्यानंतर कुरघोड्या चालू असते त्या मुलीचं आणि त्या अ, स- सासरी मंडळीचं पटत नसतंय, अशी एक थोडासा कालावधी जातो. तसं ती ह्या- हा मंत्री ह्या पक्षात गेला, तो मंत्री त्या पक्षात गेला, ह्याच्यातच चार वर्ष गेली ना. शेवटचे कुठं सात हजार पाच हजार कुणा काही महिलांना आलीच नाहीत, पन्नास टक्के महिलांना आमच्या गावातले पैसे आले नाहीत. मग सात हजार नंतर ते सांगतात की फ्रीज देऊ नका, टीव्ही देऊ नका, तो तर संसारात सुरुवातीला दिला जातो ना. मग हे तर ब- महिलांवर अन्याय झालाय. हा अन्याय निवडून आल्यानंतर करू शकते, मग ज्यावेळी त्यांची सत्ता असताना त्यावेळी ते अगोदर करू शकते नाही. झालेला आहे तो मशीनवर आहे.
मशीनवरती तुमची शंकाच आहे का?
शंकाच आहे, पूर्णपणे शंका आहे. माझीच नाही, मा- गावातल्या प- पूर्ण भ- ब- भगिनींची आहे.
धन्यवाद.